साहिल भैय्या आतार व सत्यशोधक प्रतिष्ठान पिसेवाडी यांच्या वतीनं भव्य बैलगाडा शर्यत. महात्मा फुले जयंतीनिमित्त पिसेवाडी निमगाव पाटी विजोरी आयोजित बैलगाडा शर्यत. मंगळवार दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी महात्मा फुले जयंतीनिमित्त पिसेवाडी निमगाव पाटील विजोरी आयोजित भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन पिसेवाडी ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे ओबीसी सेलचे कार्याध्यक्ष साहिलभाई अत्तार व सत्यशोधक प्रतिष्ठान पिसेवाडी यांच्या वतीनं भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आले होते. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान लोकप्रिय आमदार उत्तमराव जानकर, माजी राज्यमंत्री वस्त्र उद्योग महामंडळ रविकांत भाऊ तुपकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील, युवा उद्योजक पुणे शहानवाज तांबोळी यांच्या शुभहस्ते बैलगाडा शर्यतीचे सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी मच्छिंद्र आबा ठवरे, माणिक बापू वाघमोडे, तुकाराम भाऊ देशमुख, विकास धाईंजे, पांडुरंग तात्या वाघमोडे, अजय सकट, बाबासाहेब माने, अरुण तोडकर, आकाश सीत, डॉक्टर तुकाराम ठवरे, सोमनाथ पिसे यांच्यासह माळशिरस तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील सर्व मान्यवर तसेच साहिल भैया मित्रपरिवार व सत्यशोधक प्रतिष्ठान पिसेवाडी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.